धुळ्यासाठी बस नसल्याने नंदुरबारचे प्रवासी नाराज. राज्य परिवहन महामंडळाच्या नंदुरबार आगारातून रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजेपासून दुपारी 1 वाजेपर्यंत धुळ्यासाठी एकही बस नसल्याने प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात ST महामंडळाच्या गलथान कारभाराबद्दल प्रवाशांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
जायचं होतं, माझी एक्झाम होती 3:30 वाजता. मी 2 तासाआधी, 2 तासापासून इथे उभं आहे, तरी एकही बस आली नाही. तर इथल्या मंडळाचं डेपोचं हे मॅनेजमेंट चुकलेलं आहे की व्यक्ती एवढ्या वेळापासून इथे उभा आहे तरी त्याला बस भेटत नाही.
डेपो मॅनेजर नियोजन.
तो कामासाठी जायचं आहे त्याला, 2 तास उभा इथं राहिला तरी एकही बस आली नाही. नाशिकला 4-5 बस गेल्या, शिरपूरच्याही गेल्या, पण धुळीच्या एकही बस आली नाही. तर मंडळाने याची काळजी घ्यावी की प्रवाशांचे हाल झाले नाही पाहिजे.
हा दीड तासापासून थांबलो आहोत आम्ही. धुळं ST लागलेलीच नाही. डेपोला गेलो, मॅनेजरला विचारलं तर म्हणे 11:30 वाजता शिवशाही होती. म्हटलं डबलच्या भाडं कोण देणार? म्हणे तुम्ही मुख्यमंत्र्यांना सांगा म्हणे तसं म्हणे, असा जवाब देतात ते लोक. दीड तासापासून इथं पब्लिक थांबलेली आहे. हा नाशिक, अक्कलकुवा, खेतिया, शहादा हे गाड्या सोडतात आणि धुळा गाडी 1.5-2 तासापासून थांबलो, एक पण गाडी लागली नाही. काय करायचं? पब्लिक हैराण होत आहे.
आम्ही नंदुरबारच्या बस स्टँडला 10:30 वाजेपासून थांबलेलो आहे. एकही गाडीचा धुळं गाडी एकही सुद्धा लागलेली नाही. 10:30 आता 12:45 होण्यात आलेला आहे. नाशिक, साक्री, शिरपूर अशा गाड्या होत आहे, पण प्रवासी एवढे उभे आहे तिथं तर बसमध्ये जागा सुद्धा चढायला राहणार नाही आणि उभं राहायला सुद्धा जागा राहणार नाही. धुळं गाडी त्यांनी एकही लावलेली नाही आहे इथं. प्रवाशात झालेले आहे.